हाय.
हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणीला.
नमस्कार. तर चला भावा बहिणीला, आता गेलो तर तुमचं दाजी मला शॉपिंगला घेऊन.
शॉपिंगला घेऊन गेलतो योगिताला, त्यानंतर शॉपिंग करून आलो.
त्यांना पहिल्यांदा मी म्हणलं होतं की मला साडी घ्या, साडी द्या, कारण की मला आवडली होती साडी, ती मला आणायची होती. पण जी आवडली ती तर घेऊन आलोच नाही, दुसरीच घेऊन आलो आम्ही, कारण की ती दुसरीच आवडली दुकानात गेल्या. कसं असतं, वेगवेगळ्या व्हरायटी असते त्या.
कलर वेगळं होतं.
हां, आणि मी दिवाळीला घेतलेली ती काय संक्रांतीला म्हणलं, संक्रांतीला आज पहिल्यांदाच तुमच्या दाजीनं मला नाही नाराज केलं बरं का, पण
पहिलेच वर्ष आहे म्हणजे जाऊ दे आता, नवीन वर्ष आहे, या पहिलेच वर्ष आहे.
तसं आणलं होतं, अंगाला आणलं होतं. पण
पण आता सण का रोज रोज येतो का? हा येताच सण येतो वर्षात एकदाच, रोज रोज आहे का सण येऊ? मग त्याला म्हणतं साडी घेऊन टाका म्हणजे.
मला म्हणतात तुला चोरून चोरून ठेवलेलं पण काढावं लागलं बाहेर मला साडीसाठी.
ठेवलं तर थोडंफार पैसे चोरून होतं आपल्याकडे, थोडंफार जरा शिल्लक त्या जाऊ दे म्हणलं चला.
तर ही आहे तुमच्या दाजीची चॉईस, तुमच्या दाजीची चॉईस न घेतली बरं का ही साडी. आम्हाला तर आधी आवडलेली होती कुठली, लालग्या कलरची मला आवडली होती.
लाल कलरची आवडली होती, पण ती कलरची गेली ना, ती गेली होती साडी.
परत हो का, त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. आता ही मला ब्लाऊज शिवायचा आहे, मला तर ही ब्लाऊज कट करून शिवावं लागेल. तुमच्या दाजीची चॉईस आहे बरं का.
वा वहिनी, माझी चॉईस आहे ही. कशी वाटली सांगा.
ब्लाऊज कसं वाटतोय?
एकच नंबर खासच.
तर ही आहे ब्लाऊज त्याच्यावरचा. हे ब्लाऊज आम्ही येताना इस्त्री करून आणलेलं आहे बरं का. हे ब्लाऊजचं पीस कशामुळं तर ह्याला लय गुड्या पडलेल्या होत्या आणि मला ब्लाऊज कट करताना लय प्रॉब्लेम आला असता, म्हणून ह्याला मी हे केलं,
दुकानात गेलो, मिस्त्रीला मारली
प्लकिंग बी करून आली. आणि ही साडी कशी आहे तुमच्या दाजींची चॉईस आहे का नाही? कसं नंबर माझा जीव अडकलेला लालग्या साडीत.
साडी, खास वाटली बाबा बहिणीला ही.
हे
कलर ऍक्टिव्ह आहे, कलर चांगला छान आहे. एक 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 नंबर कलर. काय बॉक्स काढल्या काढल्या बॉक्स जशी काढली तशी फेकली, तशीच चॉईसेस केली.
नाही का नव्हता बरं का असा कलर मोरपंखी. आणि ते दुसरी साडी मला जे कामावरती आयर भेटला होता मला, ती इतकी फुगार साडी आहे ना, मला नेसायलाच साडी नसते आली, मग मला तर लई आलं मग.
हा कलर खास वाटला म्हणजे हाच कलर घेतला.
आणि त्या तुमचं दाजी जर आज कामाला गेलं असतं ना तर नसती बरं का साडी ही काय घेतली, पण ती म्हणतात का नाही, माझं नशीब आणि माझी इच्छा पूर्ण व्हायची होती, त्यामुळं मग आज तुमचं दाजी बी गेलं नाही तर मग त्यांना बसला जरा चांगलाच.
हो आज
तर आता त्याचं ब्लाऊज पीस ही आहे आणि साडी असे. तर ज्यावेळेस ब्लाऊज शिवून तुमच्या दाजींची चॉईस आहे. कशी आहे ती व्हिडिओमध्ये अशी दिसते, पण रेलमध्ये असं समोरून बघायला एकदम छान वाटते साडी. असं त्याला हे डिझाईन पूर्ण खडे खडे आहेत, खडे पूर्ण ह्याला.
साडी खास आहे, एक नंबर साडी आहे, सगळ्यात बेस्ट साडी. काढल्या काढल्याच बॉक्समध्ये जशी काढली तशी फेकली, तिची चॉईस केली लगेच आम्ही उचलली.
तुमच्या दाजीनाच विचारले, हेच घे म्हणलं योगिता साडी, चालतंय म्हणलं. तरी तर तुमच्या दाजीची चॉईस तसं तर त्यांना एक त्यांना साडी आपण गेला गेलो चॉईस करा म्हणल्या ते तर करतच नाही, तर पण ही साडी त्यांना भारीच वाटली, त्यामुळे मग आम्ही
कलर खास आहे सगळ्यात, एक नंबर कलर आहे, खास कलर आहे, डिझाईन भरपूर आहे.
घेतली ही साडी. नेसायला सुद्धा एकदम सॉफ्ट, एकदम अशी मऊ साडी आहे, एकदम मऊ. अशा साड्या मला आवडते त्या. तर ही होती तुमच्या दाजींची चॉईस. त्याचा हे ब्लाऊज,
हे ब्लाऊज आहे त्याच्यावर साडीवरचा हा ब्लाऊज आहे,
आता हे ब्लाऊज कट करून मी शिवणार आणि शिवल्यानंतर तुम्हाला दाखवलंच मी कसं शिवलं ते. ही परकर घेतला, 8 कळी परकर, पण काय झालं त्यातून पण असं परकरच नव्हतं, कलरच नव्हता, असा मोरपंखी कलरच नव्हता ह्यात. मग हे असा घ्यावा लागला, पण नाही आता दिसणार एवढं साडीमधून,
परकर छान भेटला.
पण नव्हता ना कलर हे पण
हा ती मटेरियल संपला होता दुकानात, ती म्हणजे मागवलाय
असं, पण नाही एवढं दिसून येत. जाऊ दे आता काय करायचं हे का नाही. सूत पण एकदम छान आहे साडीचं. ह्या काय झालं, मी गेल्या वेळेस पण आणलं होतं आटकळी परकर, पण ती काय आटकळी म्हणते सातकळी परकर होतं आणि मला काय बसलं नसल्यामुळे मी आता आई आलते ना, तर आईला ते दोन्ही नवीनच परकर होतं, दोन्ही दिलं मी आईला घालायला घाल म्हणलं.
परकर दोन्ही दिले, हा देऊन टाकले मामीलाच.
आणि सासूबाईंना आणि मला दोघीला संगच आणलं होतं, त्यांना मी घालते कळीचं आणि ती घालते त्या घेऱ्याचं, त्यांना घेऱ्याचं आणलं होतं मी 2 परकर आणि मला आणलं होतं कळीचं 2 परकर, पण मला काय बसलंच नाही, तर त्यामुळे मग मी ती आईला देऊन टाकलं. मग आता मला घेऊन आणावा लागला हा परकर. ही बागी कसं सॉफ्ट आहे कापड, आणि त्या परकरचं असं कडक कडकच होतं मग.
सॉफ्ट कापड आहे असं भाऊ बहिणी काय असं मऊ कापड आहे.
मी आणलं तुमच्या दाजीला अंडरवेट, त्यांना गेल्या वेळेस पण मी एक आणली होती, काय म्हणलं घरात एक, मग ही त्यांना एक आणली.
100 वेळ आणली बघा, 100 वेळ
त्यांना म्हणलं तर बने ही हे आणलंय तुमच्या दाजीला नटायला. काय हो केस पिकले सगळे, माझे पिकले त्यांची पिकले.
संक्रांतीचं आपलं फ्रेश राहावं जरा, फ्रेश डिलिव्हरी आहेच पण त्याला दिवशी तर संक्रांत आहे उद्या, त्यामुळे जरा फ्रेश राहावं.
<laughs> नको म्हणत होतं पण जबरदस्ती म्हणलं लावावे मेहंदी त्यांना गोदरेच काय ह्याला म्हण डाय म्हणतात ना, डाय
डाय डाय हा गोदरेज डाय बाबा बहिणी नाही
डाय आणली त्यांना एक.
हे पण घेतलं बाबा परफ्यूम. आणि हे आणलेलं आहे त्या ब्लाऊजला अस्तर. हे ब्लाऊजचं अस्तर आहे आणि हे आणलेले आहे दोऱ्याची गुंडी. तर आता ही माझं बाकीचं आता सगळं कामावरून ब्लाऊज कट करणार आणि ब्लाऊज मी शिवणार, तरच उद्या मला घालायला, कारण की उद्यासाठी तर मी आणली खास साडी.
ब्लाऊज कट करायचा. हा, उद्या संक्रांत आहे म्हणलं लाज साडी घ्यावं. उद्या राहते का नाही, भेटते का नाही?
आपण कवा उरकायचं.
हा, नुसतं उरकलं उद्या.
आणि आणल्यात गजरं.
गजरा फ्रेश मिळाला का? फ्रेश गजरा भेटला बाबा बहिणी.
फ्रीज चालू ठेवावं लागेल तरच राहते उद्यापर्यंत.
नाही ठेवतो ना, असं भेटत नाही गजरा इतका फ्रेश.
साडीवर घालणार आहे मी मस्तपैकी. तर ही झालेली आहे मस्तपैकी अशी माझी संक्रांतीची
संक्रांत झाली बाबा होईल
शॉपिंग. तर ही साडी तुमच्या दाजीची तर्फे मला घेतलेली त्यांनी आणि चॉईस पण त्यांचीच आहे. कशी आहे त्यांची चॉईस मला सांगा. उद्या तर नेसल्यानंतर ना तर तुम्हाला दिसलच, पण आता पण घेतलेली म्हणलं तुम्हाला दाखवावं सांगावं.
तुम्ही सांगा. हा, साडीचा कलर खास आहे, कलर छान आहे.
कलर छान आहे, कापड बघा ना कसलं भारी आहे, डिझाईन पण एकदम छान आहे.
हा, डिझाईन बी चांगली आहे, डिझाईन चांगली आहे. शिवाय
हे आणले ते गजर 200 रुपये डझन आहेत आमच्याकडे गजर. तुमच्याकडे कसं आहे ते सांगा. मी अर्धा डझनच आणले ते 100 रुपयाचं. उद्यापर्यंत राहत नाही तर काळं काळं पडते,
ताजे दिलं का काय करू
नाही तयारच असते ते.
हा,
बघा ही अशी साडी तुम्हाला दाखवते मी खोलून. पूर्ण अशी वर्क आहे, पूर्ण अशी वर्क. माझ्याकडे नव्हताच असा कलर. अशी
कलर खास आहे बाबा बहिणी, कलर छान आहे.
कलर खरंच लय छान आहे या साडीचा. आणि पहिले अशी बघितली होती लाल लाल बॉर्डर होता, बॉर्डर तशी बघितली होती लालगी, पण नाही घेतली ती लालगी. अशी
एक नंबर साडी आहे सगळ्यात.
त्याला पूर्ण खाली असं खाली पायाला आहे ना पूर्ण असं वर्क आहे असं.
आपल्याला नेसता पण आली पाहिजे ना साडी, आणि ती फुगार साड्यांचा काही उपयोग नाही. अशी बघा साडी,
सगळ्या साडीचा कलर छान आहे सगळ्यात. मला कलर आवडला, डिझाईन बी आवडली, छान आहे.
पण साडी पण चांगली आहे, सॉफ्ट आहे साडी, सॉफ्ट
हा कलर बी छान आहे,
एकदम अशी मऊ मऊ साडी आहे एकदम.
कलर बी छान आहे.
तुमच्या दाजीला कलर्स आवडला पाहिजे त्या साडीचा, त्या साडीचा उठून दिसते एकदम साडी. कशी पिन येते.
छान येते वा.
आणि त्या दुसऱ्या साडींची मला पिनच येत नाही बाय. आता रे बघितलं का आता अशी येणार.
वगैरे चांगला आहे का? सूत चांगला आहे.
तर कशी दिसते साडी नक्कीच सांगा, तुमच्या दाजींची चॉईस आहे. तर चला आता मला एक काम आहे, आता मी ब्लाऊज कटिंग करणार,
भरपूर काम आहे बाबा अजून. हा परत लाईट गेली तर काय लय अडचण येईल मग.
मग ब्लाऊजच झाला, मग साडी घेऊन घातली मग सक्रातीला.
मग काय सगळं
अशी आहे साडी, लय सॉफ्ट आहे साडी, एकदम सॉफ्ट, अजिबात त्याला इस्त्रीची गरज नाही, काय नाही, काही सुद्धा नाही.
इस्त्रीची काहीच गरज नाही साडीला.
आणि ते लेन्स पण आणली होती की मी, त्याची लेस तर तिथं आहे. थांबा थांबा राहू दे, लेन्स तुम्हाला दाखवत की मी. त्याची ब्लाऊजला आणलेलं आहे मी लेस, यात पांढरं खडं आहे तर बरं का, असं अशी लेस लावणार आहे मी त्याला. 20 रुपये मीटर काय ह्याला तरी आले बाई हे मार्केट.
बघू आता चला. शेवटी ब्लाऊज कट करायचं आहे, बाकीचं आता काम आवरायचं आहे. आवरती ब्लाऊज शिवल्यानंतर पण तुम्हाला दाखवते कसं शिवला ती. तर चला मग अजून एकदा तुम्हाला भोगीच्या हार्दिक शुभेच्छा आणि संक्रांतीच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर घे सगळ्यांना पपली काळजी. Bye bye.